आगा आगा आता सगळे जर पुण्यामधून काय पुण्याचं कनेक्शन होऊ शकतं कसं हे केलं पुणे तिथे काय होणे अशी पुण्याची आता नवीन ओळख करावी लागली पुणे तिथे काय होणे सरस्वतीचं म्हणजे हे ते आता पुणे तिथे काय होणे हे असले सगळे आरोपी आता तिथे चालतात आता या अगोदर देखील त्या ठिकाणी उपचार घेत होते साखा उपचार घेत होते अशा पद्धतीने हे जर ह्याला कोण पार्टीशी घालत जाऊ शकतं आणि ह्याला खरंच राजकीय असू शकते त्याशिवाय ते पुण्यात कसे राहू शंभर टक्के राजकीय बळ आहे कोणाचं आहे काय आहे ते तुम्हाला हां त्यांच्या बळाशिवाय हे होऊ शकत आता नेमकं आज तुम्ही परभणीच्या मोर्चाला देखील जाणार आहे आता सहा आरोपी आता एक अटकेचा राहिलेला पोलीस प्रशासनाची एकूण जी तपास चालू आहे सीआयचा खूप त्याच्यावर समाधानी आहात का आणि कशा पद्धतीने सहा नाही जास्त आरोपी झाले सहा हत्येप्रकरणाचे सहा आठ हत्येप्रकरणातले आता ते जे खंडणेवाले आहेत ते ॲटोमॅटिक हत्याचार त्याचा आरोपी होणारच अच्छा होणारच त्यांच्यामुळे झालेली पण आज तुम्ही आता ह्याला मोर्चाला सहभागी होत्या मोर्चामध्ये अशा पद्धतीने तो मोर्चा आणि काय <coughs> नेमका या मोर्चाच्या माध्यमातून सांगायचा काय जो मोर्चा असेल असेल त्या त्याच्या पुढे जाऊन बोलायचं याच्यानंतर कुठे कुठे मोर्चे होणार त्यामध्ये तुम्ही देखील सहभागी होते आणि नेमका प्रमुख मागणी काय आता परवानेच्या उद्याचं पुण्याचं आमंत्रण पलीकडन नाही मात्र आता एकंदरीत जो तपास सुरू आहे त्या तपासावरती तुम्ही समाधानी आहात का आता आणखी काय सांगणार असेल शंभर टक्के समाधानी आहोत असमाधानी असण्याचं काय कारण आहे अच्छा त्यांना